नाही, सरकारच्या माध्यमातून भरीव मदत आलेली आहे, त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांचा मनातून आभार मानतो की अतिशय भरीव मदत या निमित्तानं आम्हाला शासनाने केलेली आहे. एकूणच शेतकरी आज या घोषणेमुळं खुश आहे आणि पैसे पण पडायला लागलेले आहेत. जोपर्यंत सरकारच्या बरोबरीनं जो मी सोशल मीडियावर व्यक्त झालो की सरकारच्या बरोबरीनं आम्हीही आमची NGO म्हणून आम्ही मदत करतो आहे. आमची क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि अभय बुत्रा यांची फाउंडेशन या माध्यमातून आम्ही दोघं संयुक्त विद्यमाने माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना भरीव मदत आम्ही करतो आहे. जितकं शासन करतं आहे त्याच बरोबरीनं आम्ही करतो आहे. जीवितहानी झालेल्या ठिकाणी मनुष्यहानी झालेली आहे, काही ठिकाणी बैल दगा गेलेत वाहून, की वीज पडून गेलेत, म्हैस गेलेली आहे, शेळ्या आहेत, बैल गाय आहे, कोंबड्या गेलेल्या आहेत, मेंढ्या गेलेल्या आहेत. तर या सगळ्या ठिकाणी आपण किंवा घरं पडलेली असतील किंवा घरं पाण्यामध्ये असतील, या सगळ्यांना शासन ज्या पद्धतीने मदत करतं आहे त्या पद्धतीनं त्याच्या बरोबरीनं आपण मदत करतो आहे. हे यासाठी करतो आहे की खऱ्या अर्थानं शेतकरी उभारला पाहिजे. आज समजा शेतकऱ्याचे दोन बैल होते, एक बैल वाहून गेला तर एक बैल ठेवून शेतकरी करणार आहे काय? जोपर्यंत दुसरा बैल मिळणार नाही तोपर्यंत शेती करणार नाही. म्हणून सरकारचे 32,000 आणि आमचे 32,000 हे 64,000 आले तर 100% शेतकरी बैल घेईल आणि बैल लगेच शेत कामाला लागेल. एखादी म्हैस गेली आहे, दुभती म्हैस गेली आहे, दूध पण गेलं त्याचं, म्हैस पण गेली, पण 37,500 शासन देतं आहे, त्यात काय म्हैस येत नाही, कारण म्हैस 60-17च्या खाली म्हैस नाहीच आहे. त्यामुळे शासनाचे 37,500, आमच्या NGOचे 37,500 म्हणजे जर जवळपास 70-75 हजार रुपये येतात, तर त्यामधून चांगली म्हैस शेतकरी घेऊ शकतो. तेच गाईला बैलाला आहे. काही ठिकाणी गाई वासरं गेलेत वाहून, वासराला 20,000 देतो आपण. त्यामुळे एकूण आकडेवारी आता आलेली आहे, साधारण बराच खर्च आहे, पण ठीक आहे. आपण या निमित्तानं घोषणा केलेली आहे. आमची अभय बुत्रा फाउंडेशन आणि क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही भरीव मदत करणार आहोत. खऱ्या अर्थानं शेतकरी उभा राहण्याचं काम, उभा करण्याचं काम या निमित्तानं आम्ही करतोय. साधारण 1275 लाभार्थी या निमित्तानं पीडित आहेत. त्यांना आपण आपल्यामधून जी काही मदत आहे आपण ते उद्याच्या 15 तारखेला हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज हौशीकर आणि बीबी ठोंबरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण तो कार्यक्रम करणार आहोत.